मला दूधच दिलं. म्हातारा एवढं खुश झालं, तुम्हाला सांगतो, गाठा गाठा दूध पिलं म्हणलं, हिला आशीर्वाद दिला म्हणलं. दूध हात असं चुकून अंगावर टाकला. या अंगावर हात टाकला की तुम्हाला सांगतो, ही आधीच घाबरलेली. क्षण पुढं आठवतोय आणि अंगावर काटा येतोय. ती म्हणते बघा, पाहुण्या रावळ्याला बाहेर थंडीत झोपलं, हे दोघं जण आज झोपल्यात. म्हणले मी इकडं थोडं सरकते पलीकडे, तिला जागा भेटेन का म्हातारीला करतो. तिच्या अंगाला कुणी टच केलं नाही ना, तिच्याकडे वाईट नजरेने कोणी बघितलं नाही म्हणला. आणि पाकडेच बघतात सारखं म्हणले वाईट नजरेने. नमस्कार मित्रांनो, तर आजचा विषय काय आहे आणि समधी यूट्यूब फॅमिलीच्या आवडीचा आजचा विषय आहे आणि समधी फुल व्हिडिओ बघणार, शेवटपर्यंत बघणार असा हा विषय आहे.
कसला आम्हाला तुम्ही सांगा की.
आता हिला विषय म्हणजे विषयच माहीत नसतोय जोपर्यंत मी चालू करत नाही तोपर्यंत हिला विषय माहीत नसतोय.
हा.
पहिल्यांदाच पहिल्यांदाच मला म्हणली तसलं हागवण फिगवण असलं तर मला सांगा, मी बसणार नाही.
उगं. मग काय तर सगळे काय नसतं इज्जत नाही इज्जत घालवता उगाच उगाच.
तसलं नाही पोरे, तसलं नाही. आजचा विषय आहे <coughs> हनीमून.
आता हे काय नवीन आणलं?
हनीमून म्हणजे माहीत नाही का तुला?
नाही.
हा.
नाही.
बघितलं का ही आडमट स्वतः हनीमून?
नाही म्हणते.
गोव्याला गेली आहे कधी गोव्याला? आपल्या तर नशिबातच नाही गोव्याला.
तुम्ही कुठं नेलं मला?
स्वागरात स्वागरात.
बाई, ह्याला तर काय गप्प बसा तुम्ही सारखं मागं.
बाई बाई. थांब, आता हिला धरून ठेवलं पाहिजे.
काय तुम्ही बोलताय?
तर तुम्हाला नक्कीच किस्सा आवडेल की नवीन लग्न झाल्यानंतर मित्रांनो <clears throat> आमचा सोळावा झाला आणि जी सोगरात असते, जी बाबा हनीमूनसाठी जाते बाहेर गोव्याला वगैरे बाहेर फिरायला, जी जी कपल, तर झालेला मला त्रास म्हणा किंवा जी ही ज्या भावाने आणि ही जी ती म्हातारी आणली होती पाठराखीन, ह्यांनी जी त्रास दिलेला म्हणलं थोडा तुम्हाला सांगावं.
पप्पी द्या. कुठं नेलं होतं?
कारण ज्या त्या आता ही किस्सा ऐकण्यासाठी भरपूर जण आवर्जून आतुर असतील आणि तुमचं पण किस्सा तुम्हाला काहीतरी वाल्या आठवणी, काय म्हणते, जुन्या आठवणी वाल्या करून देतील आणि तुम्हाला नक्कीच आवडेल.
येडं. कशी हसते
तर मित्रांनो झालं काय विषय, तर बघा सोमा, तुमच्या सोमादादाने कसं दिवस काढल्यात ती बघा. आमचा गोवा म्हणजेच आमचं घर, जेणेकरून एक किचन आणि एक तुम्हाला सांगतो हॉल, हॉल म्हणजे त्यातच समजा आलंय आणि बाहेर वाटा, हे आमचा गोवा.
दुर्गा कशी हसते.
तर नवीन लग्न झालं आणि हसना म्हणा हे ए इथं इथं ये.
भांडी. गप्पा तुमचं तुम्ही एकटं म्हणा, मला त्यात घेऊ नका, सारखं तिकडं सारखं बाजू.
सोळावा झाला मित्रांनो, पाहुणं रावलं जिकडल्या तिकडं, हे गबस
काय पण सांगता. घरातलं काय गरज आहे सांगायची ह्यातलं?
इकडं बघ, लोक व्हिडिओ काढतात गोव्याला गेलेला.
सारखं तिकडं असू द्या की ते असतील त्यांचं करत असते.
आम्ही हनीमूनसाठी हे हॉटेल बुक केलं, ती केलं, असं तसं. आपण तर किस्सा सांगतोय फक्त नॉर्मली.
म्हातारपण.
ए इथं बघ, म्हातारपणा अजून त्याच्या आईला जेवण येतं.
चार चार लेकरं झालं सांग.
इकडे बघा मित्रांनो, सोहळा झाला, समजा गाव जेवण गेलं, समजा जिकडं तिकडं. आणि आता पहिली गोष्ट म्हणजे भीती असती कशाची की पाठी राखीन कोण आहे त्याचं. पहिल्या नवरदेवाला लय मोठी भीती असती. नवरीच्या मागं म्हातारी येते तर लय तोंड कस नको, मेहुणी आली काय करवली आली तर आनंद, हे असं मोठं असतं. माझ्या माग हिच्या मागं कोण होतं माहिती आहे पाठराखीन? तिचा बारका भाऊ, भाऊ बारकुसच होता, लय लाडका हिचा होता, दिदी म्हणून तिला सोडतच नसायचा, हिच्या मागच असायचा. आणि एक होती शेजारची, कोण होती म्हातारी?
एकटी आजीच होती की, भाऊ परत गेला होता की.
तर एवढी दोघं जण माझ्या मागं ठेवली होती, हिला काय सोडत नसायचा तिचा भाऊ. सोळावा झाला, गाव जेवण गेलं, तुम्हाला सांगतो समधी तुम्हाला सांगतो संध्याकाळ 10 वाजले, आता झोपायची तयारी मस्तपैकी. तर वाट्यावरती तुम्हाला सांगतो आई वडील भाऊ <clears throat> बाकीची घरची समधी झोपली होती. स्पेशल तुम्हाला सांगतो आमच्यासाठी ती एक खोली रिकामीच होती.
इथं या, इथं.
आणि आमचा आजोबा घरामध्ये, जेणेकरून आजोबाला ऐकू येत नाही ना आंधळे थोडं दिसत नाही, ती नेहमी बाहेर बसलेलं असते. तर आणि बाहेर तुम्हाला सांगतो चूल, <clears throat> तिथं दूध तापाय ठेवलं होतं. तर विषय झाला काय, ए थांबा ब्या,
हा, चुप.
तर दुर्गाला ताप देतो ते म्हणून तिला तिकडे सोडलं. तर विषय आलता कुठं बघा मित्रांनो, आज स्वागत आहे आमची. आणि बाहेर मित्रांच्या सांगण्यावरून तुम्हाला सांगतो तसली गोकुळची पिशवी एक आणून मी तापवली, ती माझं मीच कोणालाच माहीत नव्हतं. आणि झोपायचा टायमिंग, दारात आजोबा होतं, आजोबाला माहीत आहे तुम्हाला ऐकू येत नाही दिसत नाही. आणि इकडे बघ, इकडे बघ, इकडे जरा तेजी देऊ चेहऱ्यावर. आणि हिला काय म्हणलं मी, आता झोपायचं त्या खोलीत गेलो तर खाटावरती बुंदी, इकडं तुम्हाला सांगतो पुऱ्या,
नको. करा, काय करायचं. सगळ्या त्या खाटावरती सगळं ठेवलं होतं खाऊन.
आता करायचं काय, तर काय हे बाबा तुम्हाला सांगतो. ही म्हणली मग तुम्ही झोपा मी बाहेर झोपते. म्हणलं आडमुठ स्वटाय काय तू, गबास ग बसली. म्हणलं एक काम कर, म्हणले काय, इथं हातरून टाकतो तू जा. आणि बाहेर म्हणलं दूध ठेवलं. आणि दूध कशाला म्हणली, चहाला राहू दे की सकाळ, तुम्हाला काय करायचं दुधाचं. अगं म्हणलं त्याचीच की अशी बुक्की घालून तोंडावर, तुला कळतं नाही. म्हणली आणि कशाला म्हणली, आत्या परत खवळते म्हणते दूध कोणी पिऊन टाकलं. अगं म्हणलं तसं नसते आई काय म्हणत, म्हणलं ती मीच आणलेलं आहे, आईला नाही माहीत. म्हणलं राहू दे की पण चहाला सकाळ. अगं म्हणलं तू जाती का दूध आणते का नाही म्हणलं. ही गेली तुम्हाला सांगतो दूध घेतलं यायला लागली. तर तुम्हाला सांगतो तेवढ्यात दारात आजोबा होतं. आजोबा म्हणलं ती माझ्या आवडीची भाकरच केली नाही, कालवणच केलं नाही, पोरे मला चहा तरी करून दे. बघा हिने बघत बघत ते दुधाचा ग्लास घेऊन आलती, तेवढ्या ते दुधाचा ग्लास तुम्हाला सांगतो हाय असा काय तिला माया आली काय की आजोबाला देऊन टाकला दारात. म्हणले दारा आजोबा. आजोबा म्हणलं काय आहे दुधू? भया म्हणलं हो मला आताशी कुठं तरी वाटायला लागलंय बाबा सोमाचं लग्न झाल्याने आधार भेटला की बाबा आजपर्यंत ह्या घरच्यांनी मला कधी दुधाचा चहा दिला नाही, पण सुनबाई आली डायरेक्ट मला दूधच दिलं. म्हातारा एवढं खुश झालं तुम्हाला सांगतो, घाटा घाटा दूध पिलं म्हणलं, हिला आशीर्वाद दिला म्हणलं 2-3 लेकरं लवकर होऊ दे. आता असं तुम्हाला सांगतो सुना जर दाराने आडून त्यांच्या हातातलं दूध प्यायल्यावर कशी लेकरं व्हायची.
सांगा हा? म्हणजे दूध तुम्ही प्यायचं ना अपेक्षा आमच्याकडनं करायला लेकराच्या, असं थोडी असतंय का? म्हातारं तुम्हाला असं सोकलं की तिथं दारात रोज बसन दूध माया वाटण्याचं पण. म्हणून हिला ही घरात आली, म्हणलं दूध, म्हणले दिलं आजोबाला, म्हणले दादाला दिलं. म्हणलं का? म्हणलं दादा भुकेच लय, म्हणलं त्यांच्या आवडीची भाजी नव्हती, मी म्हणलं दूध ती चपाती कुस करून खावा. अरे देवा म्हणलं बरं असू दे म्हणलं, बस बसले. आणि नाही पण म्हणले समजे बाहेर झोपल्या तर म्हणले उकाड्याचं काय करायचं म्हणले आतमध्ये, मी पण जाते का आत्यापाशी. म्हणलं तुला अक्कल फिकल आहे का म्हणलं, झोप बाबा म्हणलं इथं डोक्याला नको ताप देऊ नको, इकडे मी झोपतो म्हणलं.
गप्पा बस का.
मित्रांनो झालं काय, अक्षरशः अजून ती क्षण पुढं आठवतोय, अंगावर काटा येतोय. इकडे बघा ही झोपली होती, थांब की काय तुला सांग, इकडे बघ ही अशी झोपली होती.
तुम्ही गप्प बसा की हो.
आणि आपलं बोलत बोलत तुम्हाला सांगतो मी, आपलं सहज तुम्हाला सांगतो, एक हात असं चुकून अंगावर टाकला, या अंगावर हात टाकला की तुम्हाला सांगतो ही आधीच घाबरलेली.
उगाच बारक्या लेकरांना काय पण सांगता.
आणि तुम्हाला सांगतो छातीवर हात टाकला तुम्हाला सांगतो मी आयला कोण धापा द्यायला लागलं काय की लटा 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 हिचा हात उडायला लागला हो का, हे हात आहे लटा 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 उडायला लागला. आणि हो का अगं अगं मग प्रियंका अगं काय झालं, थांब बाय बाळा ए अगं म्हणलं हा टाकला तर तू गाव जाय करते का, ए गब्बस म्हणलं,
अंगात आले काय तुमच्या? का तिकडं? अहो डोळ्याला लागलं की माझ्या.
तसं कशाला करते म्हणली, धापा द्यायला लागली लागा अशीच करायला लागली, धापा द्यायला लागली. म्हणलं घरची उठली पिटली तर म्हणतात काय करतो सोमा डोक्याला ताप, म्हणलं ए म्हणलं शांत भा भा. आता मग बोलती ती बोलती धापा देते ती, मग बस म्हणायला लागली बा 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 बा. मी म्हणलं बा बा काय भात भात खायचं भात, मग म्हणलं साखर भात साखर थांब की हो का छाती हात असं चुकून म्हणजे असा पडला तर तुम्हाला सांगतो धापा देत देत बा बा करायला लागलो.
बस झालं, असं करा, बस करा बरं.
म्हणलं भात खायचा का काय घरची सवय असली हिला तर भात भात साखर खायची, भात साखर बा बा बा. म्हणलं काय बाथरूमला जायचंय म्हणली,
गप्प आहे.
डायरेक्ट कडी उघडली अशी समधीच बाथरूम कडे पळाली. अयो म्हणलं अवघडच आहे रे बाबा, म्हणलं अवघडच आहे गाडी ही.
हा.
म्हणलं हा, म्हणलं चुकून हात टाकलं तो लाट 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 बायको कापायला लागलं, घामन फिमन सुटला आणि भात साखरच मागायला निघून गेली बाहेर. आणि ती दाराचा आवाज ऐकला तिच्या बारक्या भावाने, ती बारक्या भावाने नेटाने आईने त्याला बाहेर झोपवलं होतं. बस म्हणली सारखं दिदी दिदी करतोय पाटरंग बायकावणे म्हणली बांगड्या बारल्यावणी इथं झोप म्हणली का बस, त्याला दमदाटी. ती दिदीचीच वाट बघत होता कधी बाहेर येते.
हे दिदी बाहेर गेलेले बघितलं, ती कच दिसणे उठला उठलाय. म्हणलं दिदी आहे बरं झालं म्हणलं. आणि तुम्हाला सांगतो ही आत आली ते मागा आलं असं मला तुम्हाला सांगतो दाजी म्हणून मिठीच मारली. म्हणलं दाजी तुम्ही घेतलेला ड्रेस एकच नंबर आहे हाय का म्हणलं, तुला अजून एक सकाळी ड्रेस घेतो म्हणलं, जा बाहेर झोप. हं म्हणलं का, म्हणलं खाली झोप. म्हणलं का, आता काय सांगावं काय सांगावं म्हणलं ह्याला. अरे म्हणलं जागा पुराणा आहे, जागा पुराणा आहे. मग दाजी म्हणलं मग तसं सांगा की म्हणला लग पडदिसनं खाली हातरून म्हणलं मेवना लय हुशार, हातरून फितरून खाली टाक. म्हणलं दिदी खाली झोप बरं तू, म्हणला दाजीने मी झोपतो आज म्हणला. मला दिदी तू खाली उभं राह, कळत नाही का दाजीला जागा? नाही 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 म्हणलं पुरती पुरती बस बस म्हणलं, छाताडाव झोप म्हणलं, काय अडचण नाही म्हणलं. म्हणलं सोन्या म्हणलं तू कसं काय आलाय? नाही म्हणला मग दाजी पाठ राखीन म्हणला, लहानपणापासून म्हणला मी दिदीचं रक्षण करतो, दिदीच्या अंगाला कोणी टच केलं नाही ना, तिच्याकडे वाईट नजरेनं कोणी बघितलं नाही म्हणला, आणि पाठराखींसाठीच म्हणला मी मागं आलोय म्हणला, मला बाहेर झोपवत्यात घरची इडीत काय म्हणला, म्हातारी लक्ष देते होय म्हणला माझ्या बहिणीकडे म्हणला, मी त्यासाठी आलोय म्हणला. आयला म्हणलं अवघडच गाड्या म्हणलं, उकडायच लय लागले गाड्या सोन्या म्हणलं. म्हणलं काय करा दाजी तुम्ही, तुम्ही म्हणला झोपा दिदी तुम्ही बिंदास, मी तुमच्या उशाला रातभर जागा बसतो वारं घालत म्हणला, उकडतंय ना म्हणला तुम्हाला, मी वारं घालतो पण म्हणला तुम्हाला मच्छर सुद्धा अंगावर बसून देत नाही, तू रातभर जाग आमच्या उशाला वारं घालत बसणार, काय करू म्हणलं मग मी आपलं नको चिंबीत म्हणलं मी जातो बाहेर. कशाच काय मित्रांनो या अशा गोष्टी काय काय मला तुम्हाला सांगतो त्रास दिलेल्या झाल्यात त्या सोन्याला कसा तरी तुम्हाला सांगतो गोड बोलून तुम्हाला सांगतो ती पहाटे पहाटे झोप शांत झाला. मग हिने काय मला माहिती आहे मला, होय हो मी म्हणलं काय होय माझ्या पाठी मागं ती पाठ राखीन म्हणून आजी आलेल्या त्यांच्या जीवाला काय वाटन, म्हणलं काय वाटायचं तेव्हा बघा की म्हणली त्यांना सोडून आपण झोपलो या. म्हणलं त्यांना सोडून म्हणजे तुला म्हणायचं आहे काय? नाही हो म्हणले मी तर कायमची आता ह्या घरची झाली की. पण ती म्हणते बघा पाहुण्या रावळ्याला बाहेर थंडीत झोपलं, हे दोघं जण आज झोपल्यात, म्हणले मी इकडं थोडं सरकते पलीकडे तिला जागा भेटन का म्हातारीला. मी म्हणलं एक काम कर म्हणलं, म्हातारी आतमध्ये बोलून मायापाशी झोपवण्यापेक्षा तुला लयच माया आली ना, ही रग आणि ही उचल आणि निघ बरं तू बाहेर म्हणलं, तू जाऊन त्या म्हातारी पैसे झोप. मग तुम्हाला लग राग येतोय म्हणले, अहो अवघडच बाया म्हणले <clears throat> कशाचं काय तुम्हाला सांगतो. आणि तिच्या बहिणीचा कॉल पण यायचा 12-1 वाजले तरी, दिदे आणि कुठे आहे तू? अगं बया म्हणली माणसं बरोबर नाही ती, अगं म्हणली काय अगं म्हणली त्यांचं बाबा नजर वेगळीच आहे म्हणली. म्हणली कोणाची? हिच्या बहिणीसंग बोल म्हणली कोणाची म्हणजे तुझ्या दाजीची म्हणली नजर चांगली नाही म्हणली. म्हणली का? म्हणली माझ्याकडेच बघतात सारखं म्हणली वाईट नजरेने <laughs> माझ्याकडे बघत बसल्यात म्हणली. आणि तुला माहिती आहे दिदे म्हणली पूजा म्हणली तुला माहिती आहे काय केलं त्यांनी, काय कोण ऐकत नाही नाही म्हणली. अहो त्यांनी माझ्याकडे बघत बघत अंगावर हात टाकला भया म्हणली. म्हणली मी तर लय घाबरली म्हणली, आणि आईला सांगणार आहे मी सकाळी म्हणली उठल्यावर.
सगळ्यात ते.
सांगू नको म्हणलं बाया, म्हणली वाईट नजरेने माझ्याकडे बघतात रात्री 11 वाजल्यापासून, म्हणली माझ्याकडे बघतात, बघत बघत अंगावर गोड बोलून हात टाकलाय म्हणली, ही चुकीचं आहे म्हणली, माझं ही बरोबर नाहीत म्हणली.
हो.
<clears throat> म्हणली भावाला झोप. आणि ती म्हातारी तुम्हाला सांगतो दुर्गा रडायला लागली. म्हातारी एवढीही होते तुम्हाला सांगतो, कसं पहाटे मला वाटतं 4 वाजले असत्या, समधी सुमसाम झोपली. आता म्हणलं पोरगे बिचारे घाबरले तुम्हाला सांगतो, खांद्यावर हात तिच्या टाकलं ना असं जवळ झोपलो तेव्हा धडा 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 दार वाजवलं. ही जी म्हातारी आलती बघा ती पाठराखीन, काय म्हणली घेऊन काय मागितलं? होय
काय माहित.
काय मागितलं सांग की.
नाही ध्यानात माझं.
झेंडूबाम म्हणली दिदा, म्हणली झेंडूबाम आहे का? मी म्हणलं झेंडूबाम कशाला लागतोय? अरे बाबा म्हणली माझं डोकं दुखायला लागलंय, झेंडूबाम द्या. उठलो आणि म्हातारीला म्हणलं ती झेंडूबाम ती तुमचा नात आणि ती ती प्रियंका आत आहे, जावा म्हणलं. गोदाडी पेदाडी घेतली तुम्हाला सांगतो अशी, आणि जे माळवदावचं गेलो आणि मित्रांपाशी झोपलो तेव्हा मला शांत झोप आली. सकाळ 9 वाजल्या तरी कळलं नाही. या असं तुम्हाला सांगतो किस्सा झालेला आहे. तर तुमचा किस्सा कसा झाला मला नक्कीच सांगा. काय दुर्गाने लय ताप दिला मित्रांनो तुम्हाला सांगतो. असं व्हिडिओ चालू असली ती मध्ये बोलते काय सांगा मग काय तुम्हाला सांगतो लक्षात पण गेलं समजा. किती झालं मला.